आता मागचं जे काय झालेलं आहे त्याचं आपल्याला काहीतरी भरपाई पाहिजे का नाही? सुजय, सुजय काय नाराज होऊ नको, आपण लढणारे आहोत, लढून पुन्हा लढू, पुन्हा जिंकू. लोखंडे आहेत तिकडे, कारण आपण लढणारे आहे, रडणारे नाही. आणि म्हणून बघा, आता तुम्हाला सांगतो मी, काही आपल्या जागा जिंकलो तिकडे आम्ही ती EVM machine hack केली, त्यांच्या जागा जिंकल्या तिकडे EVM चांगली आहे. हे असं कुठं असतं का? आता जाऊ दे, त्या मला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. पण एकच आपल्याला सांगतो, सत्य हे सत्य असतं आणि एखाद वेळी तुम्ही लोकांना फसवून काही इप्सित साध्य करू शकता, परंतु पुन्हा पुन्हा ते होऊ शकत नाही. आज एवढं काम आज या आपल्या मंत्री महोदयांच्या पूर्ण आजोबांपासून वडिलांपासून खरं म्हणजे सहकारीची बीजं इथं रोवली. आज एवढं मोठं सगळं त्यांचं संघटन आहे आणि ह्या सगळ्या हजारो लाखो लोक त्यांच्या संपर्कात आहेत. परंतु आज काही खोट्या नरेटिव्हमुळे हा तात्पुरता आनंद आहे, हा तात्पुरता आणि आसुरी आनंद त्यांना घेऊ द्या. पण सुजय, उद्याचा दिवस आपलाच आहे हे लक्षात ठेव. आणि तुम्हाला मी विश्वासाने सांगतो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढा आपल्याला मी सांगतो. मला माहीत आहे, कारण काय गोष्टी ज्या आहेत आपण केल्यात, करणार आहोत आणि लोकांनाही आता कळलेलं आहे. बाकी मी अतिशय त्याच्यात डिटेलमध्ये विस्तृतपणे जात नाही, पण एवढंच आपल्याला मी विनंती करतो की आता किशोर दराडे हे तुमच्यातलाच एक सर्वसामान्य शिक्षक आहे आणि त्यांना सेवा करण्याची संधी तुमच्या आशीर्वादाने मिळणार आहे.